मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आणखी एक मोठी अपडेट समोर येते. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत आता वाढवण्यात आली आहे. तर अर्जाची शेवटची तारीख 31 ऑगस्ट होती, मात्र अजून सुद्धा रोज अनेक महिला या योजनेअंतर्गत अर्ज करतायत. काही भागांमध्ये महिलांना तांत्रिक अडचणींचा सुद्धा सामना करावा लागतोय. त्यामुळेच अनेकदा प्रयत्न करून सुद्धा अनेक महिलांची अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण होऊ शकलेली नाहीये. आणि याच सगळ्या अडचणी लक्षात घेता राज्य सरकारनं आता योजनेसाठी अर्ज दाखल करण्याची महिन्याची मुदत वाढवली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आणखी एक मोठी अपडेट समोर येते. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत आता वाढवण्यात आली आहे. तर अर्जाची शेवटची तारीख 31 ऑगस्ट होती, मात्र अजून सुद्धा रोज अनेक महिला या योजनेअंतर्गत अर्ज करतायत. काही भागांमध्ये महिलांना तांत्रिक अडचणींचा सुद्धा सामना करावा लागतोय. त्यामुळेच अनेकदा प्रयत्न करून सुद्धा अनेक महिलांची अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण होऊ शकलेली नाहीये. आणि याच सगळ्या अडचणी लक्षात घेता राज्य सरकारनं आता योजनेसाठी अर्ज दाखल करण्याची महिन्याची मुदत वाढवली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आणखी एक मोठी अपडेट समोर येते. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत आता वाढवण्यात आली आहे. तर अर्जाची शेवटची तारीख 31 ऑगस्ट होती, मात्र अजून सुद्धा रोज अनेक महिला या योजनेअंतर्गत अर्ज करतायत. काही भागांमध्ये महिलांना तांत्रिक अडचणींचा सुद्धा सामना करावा लागतोय. त्यामुळेच अनेकदा प्रयत्न करून सुद्धा अनेक महिलांची अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण होऊ शकलेली नाहीये. आणि याच सगळ्या अडचणी लक्षात घेता राज्य सरकारनं आता योजनेसाठी अर्ज दाखल करण्याची महिन्याची मुदत वाढवली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.